हाय, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्या पाहुण्या रावळ्यांना, सगळ्या मंडळींना, यूट्यूब फॅमिलीला. सकाळ सकाळी या चहा प्यायला. इथं चहा चुरमुरं चाललंय. ही भेळ आहे, भेळ बाजारातली. काल बाजार होता. सकाळनं काय जाया जमलं नाही काल बाजारला. दुनियाचं ऊन असतंय, त्या उन्हामध्ये हिंडू वाटत नाही बाजारात. त्याच्यामुळं आम्ही उशिराच गेलो होतो बाजारला. तेवढा काय बाजार जास्त घेतला नाही. म्हणलं बाजारची भेळ बाजारातच भेटते. म्हणलं इरीवारी काय बाजारची भेळ भेटत नाही आणि आमच्या गावात तर काय भेटतच नाही. आतून धुवायची जार, इथंच धुवा घरीच. होय. तर आमच्या गावामध्ये धुणं सारवण ही ते सगळं 9 दिवस अगोदर करून 9 दिवसाचं भैरोबाचं घट बसत्यात. अख्खं गाव का नाही वशाट मशाट सगळं पाळतं. कुणाच्या घरी काय वशाट मशाट काहीच नसतं. आणि आज तो 9वा दिवस, सगळ्यांना उपास धरलेला असतं तर 9 दिवसाचं आज उपास सुटत्यात. आणि आज एक कार्यक्रम असतो आमच्यात, आमच्यात म्हणजे गावात मंदिरासमोर भैरवनाथाची जत्रा आली ना आता. तर आज गाड्या वडण्या असतात, त्या गाड्या वडण्याचा कार्यक्रम असतो या. आणि मग आम्ही पण आता सगळ्यांच्या घरी पाहुणे रावळे येतात म्हणल्यावर आम्ही बी पाहुणे रावळे बोलावले ते या. आम्ही बी लय लांबची बोलावले ती, पुण्याचीच बोलावली हाय का नाही? आम्ही पण लय लांबची पुण्याची पाहुणे रावळी बोलावली. आमच्या घरी पण का नाही भरपूर पाहुणे आले ते बघा, दोन आले ते दोन. तिथं एक पाहुणा बसला या आणि एक पाहुणा कुठे गेला? एक पाहुणा चहा पितोय घरात. ती पाहुणा आले ती बघा. कवा आल्या तर पिल्या? राती.
काल रात्री.
काल रात्री आले ते. या मग पाहुणे इथं बसा. पुण्याचं पाहुणा विचारू द्या की परवास बिरवास कसा झाला, हाय का ना?
पुण्याचं नाही, दुसरीकडचं आलंय तुझं.
मग
दुसरीकडचं?
दुसरीकडचं.
नाही बाबा, आम्ही पुण्याचंच आहे. आणि ते पण एवढी मोठी गाडी घेऊन आलो आम्ही.
हा, गाडी घेऊन आले ती बघा. थांबा, तुम्हाला गाडी दाखवते. हो का, ही गाडी, गाडीवर आले ते आरुष आणि आरुषचा पप्पा दोघ जण.
ऊन लय होतं पण.
हा, उन्हात तानाचं तर मी ह्यांना लवकर निघा म्हणलं होतं. कसं आहे आता, रक्षाबंधनला आला होता, 8-10 दिवस राहिला, 8 दिवस राहिला आणि जे त्याच्यावर नाही ते नव्हताच. मग आता पोराला पण सुट्ट्या लागल्या होत्या आणि जत्रा पण होती. मग म्हणलं ये जत्राच्या निमित्तानं, म्हणलं त्यानं कधी आमच्या इथली जत्रा बघितलीच नाही, कारण मीच आता 3 वर्ष झालं गावावर आली ना, त्याच्यामुळं मला पण इथलं नियम नियोजन माहिती पडायला लागलं. मग मी म्हणलं चला सगळीकडे पाहुणे रावळे आहे ते, तर म्हणलं आपण पण बोलवू. आता दुसरी कुठली पाहुणे बोलवायचे तर यंदा हाय बघा, सोनी हाय, बप्पा हाय.
स्वयंपाक करायला.
हा, सोनी स्वयंपाक करा.
नाही बंद कर. नको.
बप्पा हाय, सोनी हाय. आणि गेल्या वेळेस आज सगळ्यांच्या घरी का नाही पुरणपोळ्या आहेत बरं का, आणि आमच्या बाप्पाला पुरणपोळी लय आवडते, पण पुरणपोळी करायची का ना ग
दिलं की पाणी.
बघा तुमच्या हिशोबाने नियोजन.
डोकं धुवायला म्हणले लागतं बरं.
सोने?
रोज नाही तेवढं रोज का उडवते.
पुरणपोळी करशील का ग?
काय म्हणते?
हा.
रोज आतमध्ये.
पुरणपोळी करशील का
कोण करशील?
तू? करशील ना?
करते करते नाही करते.
नाही, गेल्या वेळेस का नाही आम्ही इतकं पाची पकवान खाल्लं होतं ना, अजून स्वयंपाकाचं काय नियोजन ठरलं नाही आमचं, बघू काय, कारण उपास सगळ्यांचे सुटलेले आहेत, कुणाच्या घरी पुरणपोळी आहे, कुणाच्या घरी वशट मशट असतं.
ए नको, ऊन आहे ना.
बघू आता आमचं नियोजन काय होतं. या बाप्पाला जे खायचंय ना ते आम्ही बनवणार.
लय गरम आहे.
काय सापडत नाही.
माझ्या आवडीचं. मागच्या वेळेस कसं
सगळं त्याच्या आवडीचं होतं, मासा, खेकडा, मटन, चिकन,
मच्छी बनवलेली तसंच. हा.
सापडत सापडत होत नाही मग माझं माझं.
बिर्याणी, लाल रसा, सुक्क, सगळं सगळ्या प्रकारचं होतं, हाय का नाही बाप्पा?
सगळं.
आळणी.
डाळ आणि भात आपण खाल्ला का पण? हा हा, सगळं तसलंच खाल्लं.
नाही, डाळ नाही.
मी नव्हते की तेव्हा.
सगळं नॉनव्हेज खाल्लं.
तू नव्हती ना.
मामान मासले.
वयानं दिलंय ना पॉकेट सांभाळायला,
हा, घेतलं की सांभाळायचं असं ते.
पप्पा,
सांभाळाय दिल तर फक्त ध्यान ठेव.
सगळं नॉनव्हेज खाल्लं.
म्हणजे रातच्याला ध्यान ठेवायचं, सकाळच्याला आमच्या आम्हाला ते काय.
द्या मग काय.
चोरी बिरी गेलं तर म्हणजे भरपाई करून दिली ना पुन्हा. मी तुझ्याकडे दिलं तर काय बी कर आता माझे मला दे.
तुझ्याकडे दिल.
पप्पा, ऐका ना, सगळं नॉनव्हेज खाल्लं, व्हेज नाही.
हा हा, चमचमीत झालं ते.
सगळं नॉन.
सकाळी 7 वाजता तर आज किती वाजता जात होत?
शर्ट कुठं?
7 वाजता
मी पण सकाळी लवकर उठली, आंघोळ पांघोळ केली, लेकरांना आंघोळ्या घातल्या, सगळ्यांना चहा पाणी दिला आणि सगळ्यात शेवट म्या घेतला. बाप्पा चहा प्याला ना तो?
गेलो बाबा.
अंघोळ नाही घातली.
मी नाही की पेले माझा चहा.
तुझा चहा तो त्या नवऱ्यानं माझ्या दिला घरात नेऊन, कुणाला दिला मला काय माहित.
कुणाला? का हो दिला? का हो ताजी?
हा, सन्याला सन्याला सन्या.
कुणाला दिला माझा चहा?
घ्यायचं घरी.
पप्पांनी दिला, उचलाय. मला काय माहिती, मला वाटलं पाणी,
आता दे माझं मला.
<laughs> कसं बोलतो.
मला वाटलं पाणी आहे, मला वाटलं पाणी आहे.
मग पाणी आहे म्हणून प्याला का काय चहा तू?
हम्म.
सण्या, दे माझा चहा. मला तू चहा तरी दे ना, तर 10 रुपये तरी दे.
करू नियोजन करू. जरा करा चहा नाश्ता करा. बघू काय करायचं काय नाही.
चहा नाश्ता करतो भर 12 वाजता गाड्या वडण्या त्या.
हम्म.
आणि कसं आहे, बाप्पानं पहिल्यांदाच आलेला आहे, त्याला काय माहित नाही, तर आता बघू त्याला बघितल्यावर ते गाड्या वडण्याचं पुढच्या वर्षी काय नियोजन करतो या.
हम्म.
मला तर वाटतं की त्याला आवडणार आणि ते पुढच्या वर्षी आवर्जून येणार. प्रवास कसा झाला?
झाला उन्हात जसं होतं तसं बऱ्यापैकी थांबत थांबत झालं ना.
मग एसटीनं यायचं की, नाही तर रेल्वे ना. रेल्वे डायरेक्ट आहे की पुण्यातून डायरेक्ट का ना बसलं ना की डायरेक्ट भाळवणी स्टेशन पॅसेंजर आहे. इंद्रायणीनं बसलं का नाही की डायरेक्ट जीवरला, नाही तर जीवरलाच उतरायचं. जीवर 6 किलोमीटर आहे इथनं.
म्हणून उगाच लावलंय.
आणि एसटीनं जर आलं का नाही आळंदीतून, आळंदीतूनच म्हणते, पिंपरी चिंचवडमधून वल्लभनगरमधनं आहे का ना, वल्लभनगरमधनं डायरेक्ट टेंभुर्णी सोलापूर गाडीनं, टेंभुर्णीतनं परत करमाळा गाडी.
माझे काल
ते झालंच ना.
मी माझ
उतर चढ आपट बस.
सगळं चुकले आता
हे आपल्या मनाला वाटेल तेव्हा. उसाचा रस लय पिला, उसाचा रस थंड.
भाव माझा आलाय जत्रेला.
आडकेस
आता जत्रेला कापड बिपड सगळे जगदुनिया मामाच्या गावाला जातात आणि मामाचा आलाय आमच्या गावाला. होय रे सन्या,
<laughs>
सन्या इकडे ये. मामा काय म्हणतोय बघ.
हा त्याशिवाय पेताय होय तुम्ही?
पाईप फुटची, पाईप फुटची.
नाही, तुम्ही बी त्याशिवाय पेताय होय?
मामाच्या गावाला केव्हा जायचंय?
सुट्ट्या लागली
निरगुटीला.
कुठं?
निरगुटीला.
निर्गुडी
निरगुटीला.
जायचं, सुट्टी लागली जायचं लागा तुम्ही.
मामाच्या गावाला जायचं असतंय उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्यावर.
आता ते आरुष कसा आलाय आता त्याच्या मामाच्या इकडे?
अयो छकुले थोबाड कोण
हा, तू कधी जाणार तुझ्या मामाच्या इकडे?
नेतात का आमला?
बस.
मी जाऊ का?
कुठं आहे तुझा मामा?
मी येऊ का घेऊन? जाऊन घेऊन येतो.
जाऊन घेऊन येऊ का?
हा, मामाला इकडं आणतो.
कुणाच्या?
कोणाच्या?
ह्याच्या
तू कोण काय आत्मा आहे का? आत्माराम
असं
दादा.
तू का? आत्माराम तुकाराम भिडे आहे का?
का का आता सूर्य बाप्पाच्या गाडीचं सगळं करते नाचदूस.
स्वतःच्या जीवा जन्माच्या अपदा लोकांच्या गाडीची हातात.
नाही, ते लय दिवसात हातात घेतली ना तसं वाटत.
हा, आता माझी गाडी किती दिवस ए, मला वाटलं करतो.
तर बाप्पा आता सोनीला गाडी देऊन टाकणार हाय हाय ना?
हा, सोनीलाच ठेवून जाणार. सोनीला.
सोनीला गाडी, मला माझी गाडी आहे मला,
मला गिफ्ट आहे का?
हम्म.
आणि ही गाडी सोनीला. आणि आरुष पण इथंच राहणार आहे आता उन्हाळ्याच्या सुट्टीला आहे ना.
हा. तिथं बी दिवसभर अभ्यास, शाळा आणि घरण, शाळा आणि घरण, बाहेरच निघत नाही. जरा इकडे खेळ आहेत, पण ह्याला पटत नाहीत ना.
तिथं मित्र बित्र कुणी नसन तिथं खेळायला. इथं आल्यापासून सण्यांना नन्या तर असतात तर अजून त्यांचं का ना अजून रातभर जागले असते.
हे दारात मग मग
रातभर आज सकाळी पहाटच उठले असते.
आणि पहाटच
8 वाजता झोपणार आहे ते, किती वेळ जागे होते.
ढकल ती वड.
लय उशीर, पार 11
हा बर.
चालू करून येतील तिने मिली असती पुढं.
11:30 वाजल्या तरी पण पोरं जागेच होते. 11 वाजता झोपले असते ना का ना.
मग
हा, फासकी खटावर जाता चुलीवर चुलीवर जा.
काय झालं? ढकल की, ढकल की,
नाही, ती होती चालू करून एखाद्या नेली असते ना, अचानक दगड निघला असता तर फासकी डायरेक्ट घरावर.
माझ्यावर.
ढकल की, खाली गेले ना ते.
सोन्या झेपत नसली तर राहू दे बाई,
घे ते.
झेप तिकत आहे मी माझी चालवत.
शिकल्याशिवाय येत असतं का?
कशाला पेट्रोल उडवते ग सोन्या.
जाऊ की गावात घेऊन पुन्हा थोड्या वेळानं. थांब जरा, 11 वाजेपर्यंत
मी चालवणार. मी चालवणार गावात. मी चालवणार बाबा गावात.
मी छकुली जाणार ह्या गाडीवर.
हा, आणि मी चालवणार काय मामा गावात गाडी?
काय मग काय बाप्पा, मी छकुली जाणार ह्या गाडीवर.
हा काय रे बाप्पा, तिचाच लाड करतोय ना, आमचा म्हणजे लाड नाही वय.
तुला बी घेऊ जत्रत, कशाला टेन्शन घेऊ.
इमान घेऊ तुला तसं बी काय.
नाही म्हणजे सोनीचा म्हणजे लाड आणि माझा म्हणजे नाही वय.
बारकी आहे ती आपल्या.
मी बारकी आहे आता.
बारके आहे म्हणून लाड होय. मी पण बारके होते.
कवा कवा कधीतरी, आज नाही उद्या.
बारक्यापणी.
मी पण घालते असला जागा.
असला जरा घातल्या बारकं होतंय का?
हा. माझा चेहरा राहिला तिकडं.
पिऊन येऊ का तवर?
कर चालू.
अरे हे दगड
सोन्या राहू दे ग, तुला गाडी येत नाही, मला येते या.
आणि शिकवली तुला कोणी?
हा तू शिकवली ग, पण तुला कुठली येते तवा?
तुला कोणी शिकवली?
त्या गाड्या जड आहे त्या, तुझ्या तसल्या होत्या बारक्या चिरक्या.
ही बाबाची नसते काय की हलकी. माझं काय
तर चला आता आम्हाला आवरून घ्यायचंय. आणि आवरून घेतलं कारण आताशी तर आमच्या आंघोळ्या पांघोळ्या चहा नाश्ता झालाय. आम्हाला 11:30 वाजता उरकून गावात जायचंय.
आल्यावर
गेल्या वेळेस मी एकटीच होते.
जा पाणी घेऊन ये हळूहळू.
कुठनं
बघू सोनीला गाडी जमते का आपण, पण सध्या तर इथून नाही जमणार.
नाही आता नाही पण
मम्मीला सांगतो.
हा तर गावात जत्रा जायचं ते ह्याला गाड्या वाढण्याला जायचंय, जत्रा अजून लांब आहे.
पडून आल्यावर गाड्या. हा जातो.
त्याला म्हणलं ये सुट्टी काढ म्हणलं, बरेच दिवस झालं आला नाही. काय कमेंटमध्ये पण बरेच जण विचारत असतात, आरुषचा पप्पा दिसत नाही, येत नाही, भावाला बोलवत जा, भावाकडे जात नाही.
घे कपडे धुवून चपात्यान भाजी बनव.
मग म्हणलं आपल्याला काय जाणं व्हायचं नाही एवढा पसारा घेऊन, त्यालाच घेऊन बोलवा म्हणलं पोराला.
का हो?
मग ते आला होता. आज बघू जेवणाचं काय प्लॅनिंग असन ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसन. तवर आम्ही आवरून घेतो आणि गावात जाताना पुन्हा दुसरा व्हिडिओ बघा. तर बाय.